Welcome to Kittys Micro Solutions, your trusted partner for innovative web and software development.
नमस्कार सगळ्यांक. आता एक आधुनिक क्लिनिकल लॅब चलयप कितले त्रासाचें काम हें आमकां सगळ्यांक खबर आसा न्हय? पेशंटांची नोंदणी करपा सावन ते रिपोर्ट तयार करून दिवपा मेरेन कामांचो एक व्हड दोंगर उबो रावता. पण कल्पना करात, जर हे सगळे काम एकदम सोपे, वेगान आणि 100% चुकी विरत जाले तर? तर आयज आमी तेच पळोवपाक वतात.
पयलीं खरें आव्हान कितें आसा तें समजावन घेवया. पळयात, एक आधुनीक लॅब म्हणल्यार फक्त टेस्ट करप न्हय. रोज नव्या पेशंटांची नोंदणी, तांचे नमुने जतनायेन सांबाळप, एकदम अचूक रिपोर्ट तयार करप आनी सगळ्यात म्हत्वाचें म्हणजे सगळो पयशांचो हिशोब बरोबर धावरप. ह्यो सगळ्या गजाली एकठांय सांबाळप हे खरंच एक व्हड आव्हान जावन बसता. आता एक प्रश्न. प्रामाणिकपणान विचार करात, तुमची लॅब ह्या सगळ्या गजालींमदीं खरेंच संतुलन सादपाक शकता? जायते फावट कसं वता, एक काम सारखं करताना दुसरें काम फाटी उरता. जर तुमकां हें सतावता तर काळजी करू नका, तुम्ही एकटे नसात.
पूण ह्या सगळ्या आव्हानान एक एकदम प्रभावी उपाय आसा, एक असे समाधान जे खास करून तुमच्यासारख्या लॅबांखातीरच तयार केला. चला तर ताची ओळख करून घेऊया. हे पळत, हे आसा केएमएस डायग्नो आणि हे फक्त एक साधं सॉफ्टवेअर न्हय, तर तुमच्या लॅब खातीर एक संपूर्ण व्यवस्थापन प्रणाली आसा. ताचो उद्देश फक्त एकच, तुमचं काम सोपे करप आणि तुमची कार्यक्षमता वाढोवप.
आणि हो काय फक्त एही दाव न्हय, पुराय भारतात 5600 परस चड क्लिनिकल लॅब्स आज केएमएस डायग्नोचेर विश्वास धरतात. हो आंकडोच त्याच्या यशस्वीपणाची आणि विश्वासार्हतेची गवाय दिता ना?
तर हे सगळे जादूसारखं काम करता तरी कशे? केएमएस डायग्नोस तुमच्या रोजच्या कामांक इतले सुव्यवस्थित कशे करता ते आता आमी खोलायेन पळोवया.
सगळी प्रक्रिया फक्त ह्या तीन सोप्या पावलांनीच आसा. पहिले, खातीं आणि बिलिंग सांबाळप. दुसरे, एकदम सुंदर आणि अचूक रिपोर्ट तयार करप आणि तिसरे, एका क्लिकान ते पेशंटांक धाडप. विचार करात, कितले सोपे! तुमचो सगळो आर्थीक हिशोब, खंय खर्च जालो, कितले उत्पन्न आयल, जीएसटी बिलिंग, सगळे काय एकाच डॅशबोर्डाचेर. हाका लागून कितें जाता, तुमचो वेळ वाचता आनी हिशोबांतली चुकीच टाळून येता. ऑडिट खातीर लागपी रिपोर्टय एकदम सहज तयार जातात.
आता रिपोर्टिंग विशीं उलोवया. रिपोर्ट फक्त अचूक आसून चलनात, ते वेवसायीक दिसून जाये न्हय? हांगा तुमी तुमच्या रिपोर्टान तुमच्या आवडीप्रमाणे डिझायन करूंक शकतात. इतलेच न्हय, बारकोड आणि क्यूआर कोड सारख्या सुविधा तुमचं काम आनीक सोपे करतात.
आणि हो पळयात सगळ्यांत व्हडलो फायदो. रिपोर्ट तयार झाल्या उपरांत तो धाडपाची चिंताच नाही. फक्त एक क्लिक आणि तो पीडीएफ रुपांत थेट पेशंटच्या आणि डॉक्टराच्या व्हॉट्सॲपार वता. कल्पना करात, हाका लागून कितलो वेळ वाचलो आणि पेशंट कितले खोशी जातले.
आणि हो एक इतलो म्हत्वाचो मुद्दो आसा जो केएमएस डायग्नोक हेर सगळ्यांपरस वेगळं करता. हे सॉफ्टवेअर पूर्णपणान ऑफलायन काम करता, म्हणल्यार जरी तुमचे इंटरनेट बंद पडले तरी तुमचे काम थांबचे नाही. भारतासारख्या देशांत ही एक व्हडल्यांतली व्हडली सोय आसा. ठीक आसा, सॉफ्टवेअर घेतल्या उपरांत दोन प्रश्न सदांच मनांत येतात. म्हजो डेटा सुरक्षीत आसा काय ना, आनी जर गरज पडली तर मदत मेळटली? चला पळोवया केएमएस डायग्नो हाचेर किती जाप देता. एक गजाल लक्षांत दवरात, तुमचो डेटा म्हणल्यार तुमची संपत्ती. हे सॉफ्टवेअर तुमच्या म्हत्वाच्या डेटाचो आपसूक क्लाउड बॅकअप घेता, म्हणल्यार तुमचो एकही रिपोर्ट वा पेशंटची माहिती केन्नाच वगळची ना, ती सदांच सुरक्षीत उरतली.
सगळ्यात बरी गजाल म्हळ्यार तुमी एकटे नासात. केएमएस डायग्नो तुमकां मोफत प्रशिक्षण दिता आनी तरी लेगीत जरी केन्नाय अडचण आयली तरी तांची तज्ञ टीम 24 तास 7ूय दीस मदतीक तयार आसता. म्हळ्यार तुमी एकदम निश्चिंत रावन काम करूंक शकतात.
आतां मेरेन आमी जायत्यो गजाली पळयल्यो. चला आता थोडक्यात समजावून घेऊया की भारतातल्या यशस्वी लॅब्स केएमएस डायग्नॉक कित्याक निवडतात.
तर महत्वाचे मुद्दे हे आसात: हे ऑफलाईन चालता, डेटा एकदम सुरक्षित दवरता, वापरपाक सामखे सोपे आसा, 24 तास तज्ञांचो आधार मेळटा आणि सगळ्यात महत्वाचे, ते भारतीय लॅबांनी यशस्वीपणाने वापरला आणि सिद्ध झाला.
तर आता प्रश्न हो उरता, आयच्या ह्या डिजिटल युगान तुम्ही तुमची लॅब फुडें व्हरपाक आनी ऑटोमेट करपाक तयार आसात? हीच खरी वेळ आसा बदल घडवून आणपाची. आणि जर तुमचे उत्तर हाय आसा तर फुडलो पावडो एकदम सोपो. तुम्ही किटीज मायक्रो सोल्युशन्सकडे संपर्क साधून एक मोफत डेमो मागवू शकतात. ते तुमकां सगळं समजावून सांगतील आणि तुमची मदत करतले.
हे विश्लेषण संपोवचे पयलीं हो एक निमाणो विचार. जर तुमच्या लॅब व्यवस्थापनाची सगळी चिंता सोंपली तर तुमची लॅब आनी कितली प्रगती करूंक शकता ह्या प्रश्नावेर जरूर विचार करात. आणि हो, जर तुमकां तुमच्या लॅब खातीर एक खास कोटेशन जाय जाल्यार सकयल कॉमेंट करात. ही माहिती तुमकां आवडल्यार लायक करात, सबस्क्राईब करात आणि ही माहिती अशा कोणाकय नक्की शेअर करात जाका हाची गरज आसूं येता. मेळुया फुडल्या विश्लेशणांत.
KMS Busy, the ultimate accounting management software.
Welcome to Kittys Micro Solutions. Please subscribe, please like, please share this video.